आज आहे संडे आणि अचानक आमचा प्लॅन झाला फिरण्याचा. तर आम्ही सकाळी 5 वाजता उठून 6 वाजता पार्किंगमध्ये पोचलो आणि त्याच्यानंतर प्लॅनिंग केलं की नक्की कुठे जायचं. तर नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आजच्या ह्या एका नवीन ब्लॉगमध्ये. हा एक ट्रॅव्हलिंग ब्लॉग आहे आणि आम्ही चाललो आहोत फिरण्यासाठी. सकाळचे वाजलेले आहेत 6:30 आणि सकाळच्या सुंदर छान वातावरणामध्ये आम्हाला नेहमीच फिरायला आवडतं. म्हणजे जो पण ट्रॅव्हलिंग प्रवास आहे तो सकाळचा लवकर पहाटे करायला खूप आवडतं. रस्तेही खाली असतात आणि प्लस वातावरण आहे ते फार सुंदर असतं सकाळचं. त्या कारणाने आम्ही सकाळचाच जास्त करून प्रवास करायचा असा आमचा विचार असतो. तर आता आम्ही निघालेलो आहोत फिरण्यासाठी आणि हा जो फिरण्याचा प्लॅन आहे तो खूप म्हणजे वर्षानंतर बनलेला आहे. तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि जर चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनल पेज आवडला तर नक्की सबस्क्राईब करा न विसरता. तर असा हा आपला सकाळचा सुंदर प्रवास चाललेला आहे. वातावरण बाहेर फार सुंदर आहे, एकदम अप्रतिम. पण हा प्रवास खूप मोठा आहे. तर मी जो हा व्हिडिओ आहे तो पूर्ण 2 पार्ट किंवा 3 पार्टमध्ये अपलोड करणार आहे. प्रवास आहे तो पूर्ण ट्रॅव्हलिंगचा आहे. जेवढा मला शक्य झालं तेवढं मी शूट केलेला आहे. आणि खरं सांगू का, मला ट्रॅव्हलिंगचे प्रवास खूप आवडतात, शूट करण्यासाठीही आणि ट्रॅव्हलिंगसुद्धा खूप मनापासून आवडतो. मग तो कोणताही ट्रॅव्हलिंग असो. सो अशा सुंदर वातावरणामध्ये आज आम्ही निघालो. आम्ही सगळी फॅमिली निघालेलो आहोत फिरण्यासाठी बाहेर. आणि पण साहेबांचं असं म्हणणं होतं दोघांचं की आम्हाला तू व्हिडिओमध्ये घ्यायचं नाहीस. सो मी त्या दोघांना व्हिडिओमध्ये नाही घेतलेला आहे आणि म्हणून गाडीमध्ये फार कमी कॅमेरा ऑन केलेला आहे. तर बाहेरचं दृश्यच तुम्हाला फार जास्त बघायला मिळेल. आणि आमची मंडळी आहे ती मस्तपैकी छान ऐकत गाणी ऐकत गाडीमध्ये बसलेली आहे. सो असा हा प्रवास आहे. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा सर्वांनी आणि कसा आहे तो कॉमेंट्स करूनसुद्धा सांगा. आमच्या साहेबांनी मला 2 ऑप्शन देऊन ठेवले होते फिरण्यासाठी. त्या ऑप्शनमधला मला एक ऑप्शन कोणताही चॉईस करायचा होता आणि संडे असल्याकारणाने म्हणजे फार जास्त गर्दी असू शकते ह्याची शक्यताही होती. बट मी जो प्लॅनिंग नक्की केला तिथे एवढी गर्दी असेल ह्याची मला बिलकुलही काय बोलतो आपण कल्पना नव्हती. आणि त्याच्यानंतर आम्ही म्हटलं ठीक आहे चला आपण जाऊया आणि खूप वर्षानंतर त्या ठिकाणी आपण जात आहोत तर नक्कीच जायचं हे आमचं प्लॅनिंग फिक्स झालं. तर ते 2 ऑप्शन हे होते, एक होतं माळशेज घाट आणि दुसरं होतं भीमाशंकर. आणि भीमाशंकर श्रावणामध्ये फार गर्दी असते भीमाशंकरला किंवा इतर ज्या पण सुट्ट्या असतात, म्हणजे सॅटर्डे संडे किंवा सोमवारी वगैरे गर्दी असते खूप. तर आमचं माळशेजचं असं आधीपासून फिक्स होतं, म्हणून आम्ही कपड्यांची जोडी वगैरे असं छान मस्त तयारी केली होती. पॅकिंग वगैरे खायला वगैरे सुद्धा खूप छान घेतलं होतं सोबत. पण माझे मिस्टर मला बोलत होते की तू सांग तुला कुठे जायचं आहे. सो मी म्हटलं त्याला की मला माळशेजला नाही जायचं आहे, मला त्र्यंबकला सॉरी भीमाशंकरला जायचं आहे. आणि हे मी त्यांना गाडीत बसल्यानंतर सांगितलं की आपण जाणार आहोत भीमाशंकरला. तर माझे मिस्टर बोलले वा क्या डिसिजन आहे, गाडीत बसल्यानंतर मॅडम आम्हाला सांगत आहेत. सो ते बोलले ठीक आहे, काही हरकत नाही, छान निवडलेलं आहेस प्लेस आणि आपले हे दोन प्लेस आपल्या नक्की होत्या की ह्याच्यामधलं कोणतंही. सो आता आम्ही कर्णाला क्रॉस केलेला आहे आणि भीमाशंकरला आम्ही पहिल्यांदा गेलो होतो, त्यावेळेस आम्ही मेमध्ये गेलो होतो. तर पावसाळ्याच्या वातावरणात कधीच आम्ही भीमाशंकरला गेलो नव्हतो. तर नवीन गाडी घेतल्यापासून आम्ही कुठेच फिरायला गेलो नव्हतो. तर पणूचं असं म्हणणं होतं की पप्पा आपण शिर्डी किंवा त्र्यंबकेश्वर किंवा सिद्धिविनायकला जाऊया. तर त्याला वेळ नसल्यामुळे जाता नाही आलं, पण ह्यावेळेस त्याने नक्की केलं होतं की आपण कुठे ना कुठेतरी जायचं फिरण्यासाठी. तर म्हटलं ठीक आहे, गाडीलासुद्धा म्हणजे गाडीचंसुद्धा देवदर्शन होईल आणि आपलंसुद्धा एक देवदर्शन होईल, कारण की बऱ्याचशा ज्या माझ्या यात्रा आहेत त्या देवदर्शनाच्या आहेत. मी जेवढी पण फिरलेले आहे तेवढी, आणि ह्या यात्रा करायला मला खूप मनापासून आवडतात. सो मी म्हटलं तिकडे माळशेज तर सुंदर आहेच, पण आता श्रावण चालू झालेला आहे, तर आपण इथे जाऊया, भीमाशंकरला जाऊया. तर माझे मिस्टर बोलले हां, मी तुला हे दोन ऑप्शन दिलेले होते, त्याच्यामधला तूच चांगला ऑप्शन निवडलेला आहेस. मी जे पण यात्रेचे प्रवास केलेले आहेत ते एवढे अप्रतिम प्रवास झालेले आहेत की काय सांगू तुम्हाला. आणि आजचं वातावरण एवढं भारी होतं, पाऊस नव्हतं पण वातावरण खूप सुंदर होतं, शांत, आणि प्रवास करायलाही फार छान वाटत होतं, कारण ट्रॅफिक कुठेच नव्हते. प्रवास करत असताना आम्ही सकाळी काहीच म्हणजे चहा कॉफी काहीच घेतलं नव्हतं आणि असं वाटत होतं की कुठेतरी चहा कॉफी घ्यावी थांबून. तर एक ठिकाणी थांबून आम्ही चहा कॉफी घेतली आणि तिथे सगळ्यांनी थोडासा नाश्ताही केला, कारण की सगळेच भूक लागली भूक लागली आणि प्रवासामध्ये भूक तर लागतेच. आणि थोडंसं स्नॅक्स घेतलं होतं, ते गाडीमध्ये मस्त बसून सगळ्यांनी छान खाल्लं. ह्या दोन सीझनमध्ये मला प्रवास करायला खूप आवडतो.
खास करून पावसाळ्यामध्ये आणि थंडीमध्ये. आणि हा प्रवास काय बोलतो आपण, एकदमच फ्रेश असतो आणि गरमीमध्ये फार हालत खराब होते. त्याच्यामुळे गरमीमध्ये मी शक्यतो टाळते की कुठेच जायचं नाही करून. एकतर गेलो तर गावी, नाहीतर कुठेच जायचं नाही. कारण गरमीमध्ये मला फार जास्त आवडत नाही प्रवास करायला, कारण आपण गरमीनेच एवढे बेहाल होतो, तर बाकी ठिकाणी मला ते मग फ्रेश असं वाटतच नाही आणि मूड पण फ्रेश नसतो. मग त्याच्यामुळे मी गरमीचा शक्यतो प्रवास करायचा टाळते. आणि गरमीचा जो आमचा कोकणातला प्रवास असतो तो शक्यतो आम्ही रात्रीचा करायचा विचार करतो, कारण रात्रीचं वातावरण शांत असतं आणि एवढे जास्त गरमही नाही होत. आणि जर का चुकून दिवसाचा जर प्रवास आम्ही केला तर आम्ही तो सकाळी लवकर पहाटे म्हणजे 5 वाजता आम्ही घरातून निघतोच निघतो, जेणेकरून आम्ही 12 वाजेपर्यंत घरी पोचू ह्या विचाराने आम्ही निघतो. तर असा हा सुंदर प्रवास असतो. कारण प्रवास करताना थोडंसं जरी प्लॅनिंग केलं आपण तर तो प्रवास फार सुंदर होतो, कारण की टायमाचं प्लॅनिंग केलंच पाहिजे, जेणेकरून की आपल्याला ट्रॅफिक किंवा बाकी सगळ्या गोष्टी फेस नाही कराव्या लागणार. तर सुंदर छान धुक्याने नटलेलं हे डोंगर आहे. फार एवढं भारी वाटत होतं ना, जेवढं कॅमेऱ्यामध्ये सुंदर नाही दिसत आहे ना तेवढं प्रत्यक्षात सुंदर दिसत होतं. हे क्षण अनुभवताना मनामध्ये एवढे सुंदर सुंदर छान कल्पना येत होत्या की माझ्याकडे पेन होतं पण वहीच नव्हते आणि त्या कल्पना मी विसरून हे गेले. ॲक्च्युली खरं सांगायचं झालं तर फार सुंदर वाटत होतं. हा जो पहिला असा प्रवास होता की त्या प्रवासामध्ये मला बिलकुलही झोप आली नाही, कारण हा प्रवास खूप मोठा होता. प्रवास करत असताना मला आणि माझ्या फॅमिलीला, आम्हाला सगळ्यांनाच गाणी ऐकायला खूप आवडतात. तर प्रवास करत असताना पूर्ण वेळ गाडीमध्ये गाणी चालू होती आणि त्याच्यामुळे मी माझा स्वतःचा आवाज देऊ शकली नाही. म्हणजे मध्ये मध्ये मला तो आवाज द्यायचा होता, कारण मला ज्या कल्पना सुचत होत्या त्या बोलायच्या होत्या, बट मला बोलता आल्या नाही, कारण की गाणीही चालू होती आणि तीही ऐकायला फार सुंदर वाटत होती. आणि जेव्हा पण आम्ही प्रवास करतो तेव्हा आमची गाणी ही चालूच असतात गाडीमध्ये. तर म्हटलं गाण्यामुळे कॉपीराईट येऊ शकतो, सो मग मी तो आवाज होता तो म्यूट करून टाकला आणि सुंदर असा छान गाणी ऐकत ऐकत जो निसर्गाचा आनंद घेत असा हा प्रवास करत होतो. एक गाडी आमच्या पुढे चालली होती आणि ती सतत मागे पुढे मागे पुढे चाललं होतं. तर तेव्हा माझा कॅमेरा ऑन नव्हता आणि त्याच्यामध्ये पण प्रवास करणाऱ्या मुली होत्या. तर त्या मुली सारख्या हसत होत्या माझ्याकडे बघून. तर मी म्हटलं ना कॅमेऱ्यामध्ये घेऊ की नको, घेऊ की नको, पण नंतर त्यांना मी घेतलंच, कारण की त्यांना कळलं की ही ब्लॉग शूट करते आणि त्याने सुंदर छान स्माईल आणि टाटा केलं. आणि त्याच्यानंतर मग ह्याला बोलली की त्यांना पुढे जाऊ दे करून. तर हाही म्हणायला लागला त्या मुलींच्या चेहऱ्यावरती किती एक्साइटमेंट आहे, त्या फिरायला निघालेल्या आहेत. म्हणजे लहान मुली होत्या, एवढ्या मोठ्याही नव्हत्या. तर फार बरं वाटलं असं बघून, कारण की सगळ्यांनाच आवडत असतं ट्रॅव्हलिंग करायला आणि त्याही कुठेतरी ट्रॅव्हलिंग करायलाच निघालेली होती ती लोकं, कारण बऱ्याचदा आम्हाला मध्यंतरी भेटली.
प्रवास करत असताना हे सुंदर छान आणि दृश्य पाहून असं वाटत होतं की प्रत्यक्षात निसर्ग देवता येऊन आशीर्वादाचा बरसाव करत आहे आमच्यावरती. आणि खरं सांगते, एवढे भारी भारी सगळेच, म्हणजे मी कॅमेरामध्ये बंदच करू शकत नव्हते, असे छान छान निसर्गाचे रूप बघायला मिळत होते. कारण पावसाळ्यामध्ये जो वातावरण असतो पृथ्वीचा तो पूर्णपणे सुंदर छान बहरलेला असतो. वसुंधराचे हे नटलेले रूप बघून मनात एक लहानपणाची आठवण येत होती की आम्ही जेव्हा कुठेही बाहेर प्रवास करायला जायचो आणि जेव्हा STमध्ये जागा जी पाहिजे असायची ती आम्हाला खिडकीजवळ पाहिजे असायची, जेणेकरून आम्हाला बाहेर बघता येईल व्यवस्थित. बाहेरची दृश्य जी निसर्गाची फार सुंदर असतात, कारण की लांबून जी दृश्य बघितली जातात ती फार बघायला अजून अप्रतिम वाटतात, कारण की आपण ती पूर्णपणे बघू शकतो आणि जेव्हा जवळ जाऊन बघतो तेव्हा ती अजून वेगळी दिसतात. तर दृश्य बघण्याचे हे सुद्धा दोन वेगवेगळे भाग आहेत की लांबून बघितल्यानंतर अजून ती सुंदर दिसतात आणि जवळ जाऊन बघितल्यानंतर अजून त्यातली सुंदरता कुठेतरी दूरची असते ती कमी झालेली असते आणि जवळची असते ती प्रत्यक्षात दिसते. आणि खरं सांगू का, मला ह्या कोणत्याच रोडचे नाव माहिती नाही आहेत बरं, आणि ह्याने मला सांगितलेले पण ते मी विसरून गेली की हे रोड कोणते आहेत किंवा हे रोड कोणते आहेत. तो मला सांगतो ड्रायव्हिंग करत असताना की हा रोड हा आहे, हा रोड इकडे जातो, हा हायवे आहे वगैरे वगैरे. तर तो मला रोडची माहिती देत असायचा. बट आत्ता तुम्ही पाहिलं या गाडीवरती दोन व्यक्ती बसले होते, पण ते दोन व्यक्ती नसून अनेक लोकं होते, ते ट्रकच्या टपावरती बसलेले होते.
आणि
हे पहा, बापरे किती रिस्की आहे, कारण काही पकडायला असेल नसेल काय माहिती. पण <laughs> मी शूट करत होते ते बघून हसत होते, त्यातला थोडासा पार्ट मी कट केलेला आहे. आणि I think ते बैलाला घेऊन कुठेतरी जात असावे, म्हणजे त्यांनी बैल खरेदी केला होता की माहीत नाही, काही त्यांचा होता, ते घेऊन चालले होते ट्रकमधून आणि ते स्वतःवरती ट्रकवरती बसले होते. बघा किती सुंदर फार छान दृश्य दिसत आहे. अशा सुंदर आणि छान वातावरणामध्ये मला ड्रायव्हिंग करायलासुद्धा खूप आवडते. बट मी जी फोर व्हीलर ड्रायव्हिंग शिकली होती ती पूर्णपणे विसरलेली आहे. पूर्णपणे विसरलेली आहे म्हणजे आता मी जस्ट गावी गेली होती मध्यंतरी, तेव्हा मी ट्राय केलेलं, बट मला नव्हती येत चालवता. मी म्हटलं मी विसरून गेली. साहजिक आहे, आपण एखादी कोणती गोष्ट शिकलेली असो आणि तिला भरपूर मोठा ब्रेक दिला तर ती पुन्हा नव्याने शिकावी लागते. तर असंच काही माझ्याबरोबर झालेलं आहे. नाहीतर मला एवढ्या सुंदर छान वातावरणामध्ये ड्रायव्हिंग करायलाही आवडते, मग ती फोर व्हीलर असो टू व्हीलर असो, माहीत नाही, पण मला आवडते ड्रायव्हिंग करायला. तर फार काय म्हणत होतो की असंही वाटत होतं की यार आपल्याला ड्रायव्हिंग आली असती तर मी पण ड्रायव्हिंग करू शकली असती. कारण ड्रायव्हिंग करतानासुद्धा निसर्गाचा आनंद घेता येतो आणि तो फार मला अप्रतिम वाटतो तोसुद्धा. तर बॅड लक, मला ड्रायव्हिंग <laughs> नाही येत आहे आता फोर व्हीलरची, मी पूर्णपणे विसरून गेलेले आहे, पण लवकरच मला शिकावं लागेल. हे बघा किती सुंदर दृश्य आहे इथे. सगळेच एवढे फार अप्रतिम दृश्य होते की काय बोलतो आपण, मी कॅमेरा बंदच करू शकत नव्हते, तरीसुद्धा मी बऱ्याचदा कॅमेरा बंद करून ठेवला आणि कॅमेरा बंद केल्यानंतर समोर अचानक असं दृश्य यायचं की वाव किती सुंदर आहे. मग ते कॅप्चर करताच नाही यायचं. आणि खरं सांगू का, मी 100% बॅटरी फुल करून घेऊन गेलेली ती पूर्णपणे. तर सॉरी, भीमाशंकरला पोचेपर्यंत पूर्ण लो बॅटरी होत आलेली, म्हणजे 10% झालेली. इतकं मी शूट केलं. बट शूट करताना हेही वाटत होतं, अरे मी नुसती शूट करते, मला निसर्गाचा आनंद घेताच येत नाही आहे, असंही होत होतं. बट मग नंतर मग मध्यंतरी मी ब्रेकसुद्धा द्यायची. तर असंच सुंदर आणि छान प्रवास चालला होता आमचा सर्वांचा. सगळेचजणं फार हॅपी होते आणि सोबत खायला छान घेऊन गेलेली होती स्नॅक्स, त्याच्यामुळे ट्रॅव्हलिंग करता करताना ते स्नॅक्ससुद्धा खात खात मस्तपैकी चाललो होतो. आणि जेवण होतं ते आम्ही करणार होतो दर्शन झाल्यानंतर. तर जेवण करायला वगैरे काही कुठे थांबलो नाही आम्ही. आम्ही सकाळी इथून 6:30ला निघाल्यानंतर आम्ही तिकडे पोचलो जवळजवळ मला वाटतं काहीतरी 1:30 ते 2च्या दरम्यान पोचलो, कारण की मध्यंतरी आम्हाला भरपूर ट्रॅफिक भेटली आणि एवढी ट्रॅफिक अपेक्षित नव्हती. पण ठीक आहे, ट्रॅफिक भेटली असली तरी वातावरण एवढं फार सुंदर होतं ना की त्या ट्रॅफिकचं काहीच वाटलं नाही. तर मध्यंतरी अशा काही छान छान गोष्टी बघायला भेटल्या की बाजूला शेत नांगरत आहेत, भात लावत आहेत, भात काढत आहेत काही लोकं, बरंच बरंच. आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या घरातली सर्वच माणसं म्हणजे लहान मुलंसुद्धा. तो क्षण मी आमच्या लहानपणाचा आठवला, कारण की लहानपणी आम्हीसुद्धा शाळेतून आल्यानंतर पुन्हा शेतावरती जायचो आणि तिथे मग काय काम असेल तर करायचं. मग ते बांधलेले मूठ असतील, म्हणजे जो बांधलेला भाताचा आम्ही त्याला मूठ बोलतो, तुम्ही काय बोलता मला माहीत नाही. तुम्ही जे पण काय म्हणत असाल कॉमेंट्स करून नक्की सांगा. ती मुठं आणून द्यायची बांधावरून सर्वांना, म्हणजे ते फटाफट लावत जाणार. तर बऱ्याच अशा गोष्टी लहानपणाच्या अनुभवायला मिळत होत्या, कारण की त्या प्रत्यक्षात समोर दिसत होत्या. अजून जे पुढचे व्हिडिओ येणार आहेत एक किंवा दोन, त्याच्यामध्ये गंमत अजून वेगवेगळे आहे बरं, कारण की हा प्रवास एवढा मोठा झाला होता की काय सांगू तुम्हाला. आणि खरं सांगू का, हे मालरान एवढे भारी होते ना की तिथे म्हणजे आपण जाऊन जेवण करू शकतो, मस्तपैकी छान ट्रिप बनवू शकतो, अशा प्रकारचे हे मालरान होते. बरेच लोकं जे पण काही खायला आणलेलं आहे सोबत ते बसून छान खात होते आणि आम्ही ते सुद्धा पाहिलं. तर आम्ही सुद्धा तसंच ठरवलं होतं आणि बरेचसे लोक छान छान ठिकाणी बसून शूट करत होते. ते डोंगर होते पण ते पूर्ण सपाट होते तिथे, म्हणजे घनदाट जंगल नव्हतं, फक्त ते मालरानासारखं होतं. हे तुम्हाला समोर दिसतच आहे बघा स्क्रीनमध्ये. हे बघा, इकडे सगळी लोकं थांबून छान शूट करत आहेत किंवा काही खायला आणलेलं असेल ते खात आहेत. तर फार सुंदर होतं सगळंच वातावरण आणि इथे तर खूपच अप्रतिम वाटत होतं. पण आम्ही ब्रेक नाही घेतला, कारण की आम्हाला आधी दर्शनासाठी पोचायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही ब्रेक नाही घेतला. आम्ही विचार केला आल्यानंतर कुठेतरी आपण इकडे थांबायचं, छान शूट वगैरे करायचं मध्ये मध्ये थांबून आणि मग निघायचं, असं चाललं होतं. तर म्हणून मग आम्ही जाताना कुठेच थांबलो नाही फार जास्त, कारण आमचा प्लॅनिंग होता येताना थांबायचं. बरीचशी लोकं ह्या मालरानावरती गुरं चरवायला आली होती. गुरं, म्हशी, बैल, एवढे सुंदर सुंदर बैल होते ना, काय सांगू. म्हणजे ते चरून छान बसले होते आणि रवंथ करत होते. असे सुद्धा सुंदर छान छान दृश्य बघायला मिळत होते, जे आम्ही ऑलरेडी लहानपणी म्हणजे मला वाटतं माझ्या वयाच्या 16व्या 17व्या वर्षापर्यंत ती आम्ही अनुभवलेली आहेत, कारण की आमची पण तेव्हा शेती होती, गुरं होती. तर अशीच आम्ही मालरानावरती घेऊन जायचो फिरवायला आणि मग ते छान चरून झाले की ते बसायचे आणि मग आम्ही कोणाला तरी घरी पाठवून भाकरी वगैरे आणायला सांगायचो आणि आम्हीही छान जेवण करून मस्त या मालरानावरती ताणून द्यायचो, म्हणजे झोपून जायचो. तरी इथे सुद्धा फार सगळीच माणसं गुरं चरवत होती. ती गुरं छान डोंगरामध्ये जाऊन चरत होती. बघायला फार छान वाटत होतं आणि अनुभवायलासुद्धा. जेवढं की मी मगाशी म्हटलं की कॅमेऱ्यामध्ये जेवढं सुंदर नाही दिसत आहे ना, तेवढं प्रत्यक्षात ते सुंदर दिसत होतं. इकडेसुद्धा लोकं थांबली होती, तिकडे वरती टॉपला जाऊन ते लोकं खायला बसले होते. तर आम्ही इथे थांबलो थोडंसं आणि हा म्हटला काय करूया, जाऊया का खायला? तर मी म्हटलं नाही, आपण नंतरच थांबूया. मग आम्ही पुन्हा प्रवास चालू केला. इकडे वरती ती लोकं जेवत आहेत बसून छान. तर मी पण खायला घेतलेलं सँडविच वगैरे बनवून, स्वीट कॉर्न बॉईल करून छान तयारी पूर्ण व्यवस्थित करून घेतली होती, जेणेकरून की आम्हाला कुठेही अडचण नाही येणार ह्या दृष्टिकोनाने. तर आजचा हा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, भरभरून कॉमेंट्स करा तुमच्या आणि अशीच तुमच्या प्रतिक्रिया कळवत राहा. चॅनल पेजवरती नवीन असाल तर चॅनल पेजला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हाईपसुद्धा करा. हाईपचा ऑप्शन आपल्याला एक एक्स्ट्रा यूट्यूबने दिलेला आहे. सो चॅनल पेजवरती जाऊन जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघता तेव्हा हाईपही करा आणि सुपर थँक्ससुद्धा करू शकता. So thank you so much everyone. Video नक्की पूर्ण बघा. Bye bye, take care all of.